शमुवेलच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. एफ्राहिमाच्या डोंगराळ प्रदेशात रामाथाईम सोफीम या गावाचा कोणी एक मनुष्य राहत होता. त्याचे नाव एल्काना असे होते. तो एफ्राहिम वंशातला असून त्याच्या वडिलांचे नाव यरोहाम, आजोबांचे नाव एलिहू, पणजोबांचे नाव तोहू आणि खापर पणजोबांचे नाव सूफ असे होते. एल्कानाला दोन बायका होत्या. एकीचे नाव हन्ना आणि दुसरीचे नाव पनिन्ना असे होते. पनिन्नेला मुलेबाळे होती, पण हन्नेला मूल नव्हते. हा मनुष्य सेनाधीश परमेश्वराची उपासना करायला आणि यज्ञ करायला आपल्या नगराहून निघून शिलो इथे दरवर्षी जात असे. एलीचे दोन मुलगे हफनी आणि फिनहास हे परमेश्वराचे याजक तेथे असत. एल्काना यज्ञ करी त्या दिवशी तो आपली बायको पनिन्ना हिला आणि तिच्या सर्व मुलामुलींना वाटे देत असे. हन्नेला मात्र तो एकच वाटा देई, कारण जरी ती त्याची आवडती होती तरी परमेश्वराने तिला मूल बाळ दिले नव्हते. तिची सवत तिला मनस्वी चिडवी आणि तिची मानहानी करी, कारण परमेश्वराने तिला मूलबाळ दिले नव्हते. असे वर्षानुवर्षे चालले होते. परमेश्वराच्या मंदिरात हन्ना जात असे तेव्हा प्रत्येक वेळी पनिन्ना तिला छळत असे. मग हन्ना रडे आणि जेवत नसे. तिचा पती एल्काना तिला म्हणाला, हन्ना, तू का रडतेस? तू जेवत का नाहीस? तू मनाला का लावून घेतेस? मी तुला दहा मुलांपेक्षा अधिक नाही काय? प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानाला अटक झाल्यानंतर येशू देवाचे शुभवर्तमान प्रकट करीत गालिलात आला आणि म्हणाला, काळाची पूर्णता झाली आहे आणि देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा आणि शुभवर्तमानावर विश्वास ठेवा. नंतर गालील समुद्राजवळून जात असताना त्याला शिमोन आणि त्याचा भाऊ आंद्रेया हे समुद्रात जाळे टाकताना दिसले, कारण ते मासे धरणारे होते. आणि येशू त्यांना म्हणाला, माझ्या मागे या, म्हणजे तुम्ही माणसे धरणारे व्हाल, असे मी करीन. मग ते लागलेच जाळी सोडून त्याला अनुसरले. तेथून काहीसे पुढे गेल्यावर त्याला जबदीचा मुलगा याकोब आणि त्याचा भाऊ योहान हे तारवात जाळी दुरुस्त करताना दिसले आणि त्याने त्यांना लागलेच बोलावले. मग ते आपला बाप जबदी ह्याला भाडोत्री चाकरांबरोबर तारवात सोडून त्याच्या मागे गेले. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.